मी आज अचानक मोरावळा करायला घेतले, कारण मी आवळा आणले होते रोज डेली आवळा ज्यूस घेण्यासाठी, पण ना सर्दी वगैरे झाल्यामुळे डिरेक्टली आवळा घ्यायचं नाही म्हणून मी मोरावळा करायचं ठरवलं. सो मी बाजारातून आणले होते पाव किलो आवळा आणि ते असं छान धुवून मस्त पाण्यामध्ये 10 मिनटं ठेवले. त्यानंतर ना त्याला छोटे छोटे असे थोडेसे काप केले आणि मग 10 मिनटासाठी वाफवायला ठेवले. तर 10 मिनटं वाफल्यानंतर ते छान असे मस्त जे तुकडे करून घेतले, त्याचे काप केले होते त्यामुळे तुकडे करायला सहज सोपे जातं. तर तुकडे करून घेतले आणि त्याच्या बिया बाजूला केल्या आणि मग त्यानंतर त्यामध्ये आपल्याला फक्त दोनच घटक यूज करायचा आहे, एक म्हणजे गूळ आणि एक म्हणजे आवळा. आणि त्यामध्ये तुम्ही वेलची ऑप्शनल आहे, तुम्ही जर तुम्हाला आवडत असेल तर घालू शकता, जर नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. तर आवळ्याचे बेनिफिट्स तर तुम्हाला माहीत आहेत, कारण आवळा खूप खूप म्हणजे खूप आपल्यासाठी चांगला आहे, केसांसाठी, हाडांसाठी आणि आपली पचनशक्तीसुद्धा सुधारते आणि प्लस आपल्याला इम्युनिटी सिस्टीम खूप छान होते. तर रोज आवळा हा खाल्लाच पाहिजे. सो इथे मी आता ना आवळ्याचे जे काप आहेत ते मी एका जाड कढईमध्ये ना गूळ घेत आहे, पाव किलो गूळ, आणि तो गूळ ना थोडासा वितळू द्यायचा आणि मग त्यामध्ये ना हे जे आवळ्याचे काप आहेत ते छान असे घालायचे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. थोडंसं ना मीठसुद्धा घालायचं आणि मग वेलचीसुद्धा घातलेली आहे यामध्ये आणि छान असं 25 ते 30 मिनटं मस्त असं शिजवून घ्यायचं. पण ना झाकण ठेवू शकता, पण आधीमध्ये तुम्हाला 2-3 वेळा छान असं हलवून घ्यायचं आहे. आणि हा जो आवळा आहे तो थंड झाल्यानंतर भरणीत भरून ठेवा आणि खायचा असेल तर तुम्ही एक दिवसानंतरच खा, कारण छान असं मुरल्यानंतर खूप छान लागतं. सो खूप छान झालेला आवळा. तर मोर आवळा हा खूपच खरंच खूप बहुगुणी असा मानला जातो. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा आणि माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तर माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटू पुन्हा, बाय.